नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भजन बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. न व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. श्रीकृष्णाचा जन्म झाला बंदिशाळेत, श्रीकृष्णाचा जन्म झाला बंदिशाळेत, चौदा वर्ष श्रीराम प्रभू होते वनात, चौदा वर्ष श्रीराम प्रभू होते वनात, गुप्त राहती पांडव विराट घराला, गुप्त राहती पांडव विराट घराला, चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. अतिसत्वशील होता राजा श्रीयाळ, अतिसत्वशील होता राजा श्रीयाळ, अतिथीला भोजन देण्या कापिले ते बाळ, अतिथीला भोजन देण्या कापिले ते बाळ, शिरबाळाचे कांडी चांगुना उखळाला, शिरबाळाचे कांडी चांगुना उखळाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. सत्वशील नाही कोणी हरिश्चंद्रवाणी, सत्वशील नाही कोणी हरिश्चंद्रवाणी. राजाचे आसन सोडून भरे डोंब्या घरी पाणी, राजाचे आसन सोडून भरे डोंब्या घरी पाणी. पुत्र नाही नेऊ दिले त्याने स्मशानाला, पुत्र नाही नेऊ दिले त्याने स्मशानाला. चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, सुख दुःख नाही चुकले देवादिकाला. चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. जे विधात्याने लिहिले लिहिले कपाळी, जे विधात्याने लिहिले लिहिले कपाळी. चुकणार नाही कोणा ते कदा काळी, चुकणार नाही कोणा ते कदा काळी. मी अपराधी नारायणा घे मला जवळी, मी अपराधी नारायणा घे मला जवळी. चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. सुख दुःख नाही चुकले देवादिकाला, सुख दुःख नाही चुकले देवादिकाला. चुकणार कैसे सांगा या मानवाला, चुकणार कैसे सांगा या मानवाला. धन्यवाद.